चुकीच्यापध्दतीने झालेली ग्रामसभा रद्द करून नव्याने ग्रामसभा घेण्याकरिता रमेशआप्पा कराड यांना साकडे. स्थानिक महिला संधी द्या, आमदार रमेशआप्पा कराड यांच्या गटविकास अधिकाऱ्यांना सूचना. पानगाव येथे तीन महिन्यापूर्वी एका आशा कार्यकर्त्याचे निधन झाले होते. रिक्त झालेली जागा भरण्याकरिता कुणालाही फारशी कल्पना न देता घाईगडबडीत ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने ग्रामसभा घेतली. त्या गावची रहिवाशी नसलेली आणि सर्वात कमी शैक्षणिक पात्रता असलेली कल्पना जगन्नाथ कुरे, कल्पना रवींद्र बनसोडे या अंबाजोगाई सासर असलेल्या महिलेची निवड केली आणि त्या ग्रामपंचायतीने संमती दिली. यास नाराज झालेल्या आणि पात्रता असलेल्या उच्च शिक्षित इतर महिलांनी वरिष्ठांकडे आक्षेप नोंदविला असता याबाबत चौकशी समिती नेमण्यात आली आहे. चौकशी समितीने थातुरमातुर चौकशी न करता योग्य चौकशी करावी व ग्रामसभेत केलेली आशा स्वयंसेविकेची निवड रद्द करून पुन्हा नव्याने ग्रामसभा बोलावून योग्य आशा स्वयंसेवकेची निवड करावी अशी निवेदन लातूर ग्रामीण मतदारसंघाचे आमदार रमेशआप्पा कराड यांना भाग्यश्री अविनाश मोटाडे, वैशाली अमोल कुरे, प्रगती भालचंद्र गुडे, शीतल भगवान चित्ताडे, नीता वैभव कांबळे, जयश्री सतीश साळुंके, सुप्रिया गोपीनाथ पोले, शकन शकुंतला हरिदास, शोभा बळीराम गुडदे भेट घेऊन दिले असता आमदार रमेशआप्पा कराड यांनी गटविकास अधिकारी यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधून दिलेल्या निवेदनाप्रमाणे योग्य ती चौकशी करण्याच्या आणि स्थानिक महिलांना संधी देण्याच्या सूचना केल्या आहेत. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.